सर्वांना नमस्कार. आज आपण तंतोतंत आकृत्या हा बुद्धिमत्तेमधील घटक 9वा आहे, तो आपण आज या ठिकाणी पाहणार आहोत. तर तंतोतंत आकृत्या म्हणजे काय, तर या ठिकाणी एक प्रश्न आकृती दिली जाते आणि या प्रश्न आकृतीला तंतोतंत जुळणारी ही उत्तर आकृतीमधून आकृती शोधण्यास सांगितली जाते. तंतोतंत जुळणारी म्हणजेच काय, जशी प्रश्न आकृती आहे तशीच आकृती यामध्ये असणे गरजेचे आहे. तर अशा पद्धतीचे प्रश्न विद्यार्थी समजतात की सहजतेने आपण सोडवू, पण परीक्षा दिल्यानंतर आल्यावर कळते की आपण तर उत्तर चुकीचे सोडवलेले आहे, कारण याची तंतोतंत आकृती तर दुसरीच होती. कारण अशा ज्यावेळेस आकृत्या दिल्या जातात त्यावेळेस क्वचित कुठंतरी एखादा बदल दिला जातो आणि त्या बदलावर जर आपली नजर नाही गेली तर हे उदाहरण चुकते. तर अशा उदाहरणांची अचूकता जर आपणाला वाढवायची असेल तर ती अचूकता कशा पद्धतीने वाढवायची ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात आणि हा घटक उदाहरणांच्या साहाय्याने आपण समजून घेऊयात. पहा, या ठिकाणी चार उदाहरणे दिलेली आहेत आणि या चार उदाहरणांमध्ये पहा तंतोतंत आकृती तुम्हाला शोधण्यास सांगितलेली आहे. मी या ठिकाणची फक्त तीनच उदाहरणे घेणार आहे आणि यावरूनच तुम्हाला हा घटक अधिक चांगल्या पद्धतीने समजावून सांगणार आहे. जरी तुम्हाला या ठिकाणी प्रश्नामध्ये तंतोतंत जुळणारी आकृती शोधण्यास सांगितली असेल तरी सुद्धा आपण अशा पद्धतीचे प्रश्न सोडवताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की ही आकृती आणि यातील पुढच्या ज्या आकृती आहेत त्या तंतोतंत का नाहीत, तर त्यांना आपण खूण करणार आहोत. म्हणजे पहा, हे तुम्हाला उदाहरणातून स्पष्ट करतो. पहा, ही आकृती आपण पाहिली आणि ही आकृती जर पाहिली तर आपणास बऱ्यापैकी सारखीच वाटते, परंतु यामध्ये काय फरक आहे पहा, तर इथे बाक आहेत आणि इथे सरळ रेषा आहे. मग ही तंतोतंत आहे का, तर नाही, म्हणून याला टिक मार्क करायची. त्यानंतर पहा, पुढे गेल्यानंतर आपणास ही तंतोतंत जुळते का, तर नाही जुळत. पण का जुळत नाही, तर याला रंगवलेला आहे, याला रंगवलेला नाही, म्हणून यालाही आपण काय केली, टिक मार्क किंवा फुली केली. आपण पर्याय नंतर रंगवणार आहोत. ही नाही का नाही तर हे आपणास कळलेलं आहे. त्यानंतर पुढील जर आकृती पाहिली तर आपणास ही आकृती जुळते. मग आपण लगेच तीन रंगवायचे का, तर नाही. तर त्यावेळेस आपण चौथी सुद्धा आकृती पाहायची की ती जुळते का नाही. तर ही आकृती चौथी पाहिली तर या ठिकाणी वेगळं आहे आणि या ठिकाणी वेगळं आहे, म्हणून ही जुळत नाही, म्हणून हा सुद्धा पर्याय होऊ शकत नाही. आणि हे तीन पर्याय का होऊ शकत नाहीत हे आपणास माहीत झाल्यामुळे चौथा पर्याय जुळतोय असं आपल्याला जरी वाटलं असेल किंवा जुळत असेल असं जरी ग्रह असेल तरी सुद्धा हे का जुळत नाहीत हे ठरवल्याशिवाय आपण ह्या पर्यायाला रंगवायचं नाही. म्हणजे ही याला जुळते हे आपल्याला माहिती आहे, पण हे का जुळत नाहीत हे सुद्धा माहीत असणे गरजेचे आहे. अनेक मुले लगेच हे जुळतात म्हणून पटदिशीनं गोल करतात आणि गोल केल्यानंतर परत लक्षात येते अरे यामध्ये काहीतरी फरक होता असं जाणवतं. त्यासाठी या 3 का नाहीत हे सुद्धा आपणास कळणे गरजेचे आहे. ही का नाही तर ही उभी रेषा आहे, इथे बाक आहेत म्हणजे कर्व आहेत. ही का नाही तर यामध्ये इथल्या गोल रंगवलेला नाही, इथला गोल रंगवलेला आहे. ही का नाही तर या इथे अनेक गोल आहेत, येथे फक्त 2च गोल आहेत, म्हणून याची आकृती 3 येणार आहे, जी आपणास पहिल्यांदाच वाटत होती की 3 तंतोतंत आहे. आता पुढील उदाहरण अशाच पद्धतीने समजावून सांगणार आहे, तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन पहा की आपण फक्त तंतोतंत न बघता पुढची आकृती तंतोतंत का नाही हे सुद्धा घ्यायचे आणि ते घेतल्यानंतर आपण जे उत्तर येईल ते आपले अतिशय अचूक असणार आहे आणि चुकण्याची शक्यता ही 0% येते, म्हणजे आपले अचूकतेनेच उत्तर येते. आता पहा, ही आकृती आणि यामधील कुठली आकृती तंतोतंत ही आहे का नाही, कारण याची पुढे रेष आहे, याची इथं रेष नाही, म्हणून हा पर्याय होऊच शकत नाही. ही आहे का तर पहिल्या नजरेमध्ये आपल्याला लगेच ही जाणवते. बरे असली तरी आपण लगेच 2 नंबर रंगवायचा नाही. ही आहे का नाही, कारण इकडचा बाण इकडे, इकडचा बाण इकडे, म्हणजे ही नाही. त्यानंतर ही आहे का, ही आहे का नाही हे सुद्धा पहा. ही आहे का नाही जर हे पाहिलं तर तुमच्या काय लक्षात येतंय, तर ही आहे का नाही असं व्यवस्थित जर पाहिलं तर या आणि या आकृतीत थोडाच फरक आहे. तुम्ही जर याचा बाग जर पाहिला तर वरच्या बाजूला आहे आणि याचा बाग जर पाहिला तर खालच्या बाजूला आहे. अनेक मुलांच्या लक्षात येत नाही म्हणजे ही आहे का ही आहे, त्यासाठी व्यवस्थित निरीक्षण. ही का नाही कारण याचा बाग खालच्या बाजूला आहे म्हणून ही नाही. आणि त्यानंतर ही जर बघितली तर बरोबर आहे, आपली हीच आकृती बरोबर असणार आहे. पहा किती थोडा फरक दिलेला आहे, फक्त याचा दांडा वर आहे आणि याचा दांडा खाली आहे. जर ही आकृती जर इथं दिली असती, ही जर आकृती इकडे दिली असती तर अनेक मुलांनी 2 नंबर लगेच रंगवून ठेवले असतं आणि आपला उत्तर चुकलं असतं. परंतु आता जर पाहिलं तर ही आकृती या ठिकाणी आहे, आपल्याला जाणवते की ह्याचा दांडा वर आहे, याचा दांडाही वर आहे, इथला अर्धा गोल रंगवलाय, अर्धा गोल रंगवलाय, सर्व तंतोतंत आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2. अशा उदाहरणांमध्ये तंतोतंत का नाहीत याचे तिन्हीचे पर्याय शोधायचे आणि त्यानंतरच चौथा पर्याय तंतोतंत काय आहे त्यासाठी आपण टिक मार्क करायची. हे व्यवस्थित लक्षात घ्यायचे. आणि अशा उदाहरणांमध्ये पहिल्या नजरेतच किमान 2 आकृत्या तुम्हाला पहिल्याच नजरेत कळणार की का नाहीत त्या. फक्त एखाद जो बरोबर पर्याय आहे आणि एखादा दुसरा पर्याय यामध्येच क्वचित एखादा फरक दिलेला असतो, क्वचित फरक दिलेला असतो की त्या दोन्हींमधील तंतोतंत होत नाहीत आणि असा फरकच ओळखणे आपणास गरजेचे आहे. त्यासाठी तंतोतंत नसणाऱ्या आकृत्यांना आपण फुल्या करायच्या आणि त्यानंतर तंतोतंत आकृती व्यवस्थित निरीक्षण करून आपण त्याचा पर्याय रंगवायचा. याचे आता मी शेवटचे उदाहरण घेत आहे. यामध्ये पहा, याला तंतोतंत जुळणारी आकृती कोणती. आता नजरेवरूनच आपण लगेच पटपट याला टिकमार्क करू शकतो, या का नाहीत आपणाला लगेच लक्षात येते आणि हीच आहे. का आहे तर ही का नाही आपल्या लगेच लक्षात येते, तर याचे गोल वेगळे आहेत, याचे गोल बरोबर आहेत, याचे गोल तर आणखीन वेगळे आहेत. या तिन्ही उदाहरणामध्ये या उदाहरणात आपली फसगत होऊ शकते. यामध्ये फसगत होण्याची कमीत कमी शक्यता आहे, कारण ही आकृती या आकृत्यांमध्ये खूप मोठे फरक आहेत. त्यामुळे पर्याय क्रमांक 3 याचं अचूक उत्तर आहे. आणि हे का नाहीत हे सुद्धा आपण तपासूनच 3ला खून करायचे आहे. त्यानंतर आता शेवटचे उदाहरण आपण घेत आहोत. यामध्ये पहा, फुले दिलेली आहेत आणि या फुलांमध्ये काही थोडासा फरक केलेला आहे. तर काय फरक केलेला आहे पहा, हे फूल इकडच्या बाजूला झुकलेले आहे, हे इकडच्या बाजूला फूल झुकलेले आहे, त्यामुळे हे पर्याय असू शकणार नाही. त्यानंतर पहा, यामध्ये आणि यामध्ये जर पाहिलं तर फुलांच्या जे पाकळ्या आहेत या पाकळ्या खूप मोठ्या आणि इकडच्या बारकी असं जाणवतंय, त्यामुळे हे येणार नाही. आणि याच्या खाली इतर रेष सुद्धा नाही, इतर रेष आहे, म्हणजे एवढे बारीक सुद्धा पॉइंट बघणे गरजेचे आहे, त्यामुळे ही येणार नाही. त्यानंतरचा पुढील पर्याय बघितला तर फुलामध्येच खूप मोठा फरक आहे, त्यामुळे हा सुद्धा येणार नाही. आणि चौथा पर्याय पाहिला तर हा आणि हा जुळून येतोय, म्हणून याचा पर्याय क्रमांक 4 येणार आहे. नेहमी तंतोतंत आकृती आपण रंगवताना सारखी कोणती आकृती हे न पाहता इतर कोणत्या सारख्या नाहीत याला आपण फुली करायची, म्हणजे ते उत्तर आपले नसणार आहे आणि त्यातून जी सारखी आहे त्याला सर्वात शेवटी आपण टिकमार्क करून तो पर्याय आपण या ठिकाणी रंगवायचा आहे. यामुळे आपल्या उत्तराची अचूकता अधिक वाढते. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा व अशाच पद्धतीच्या नवनवीन व्हिडिओंसाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.